आजची ही नॉनव्हेजची चिकन थाली आहे ना, ती थाली बघून कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल, कारण की अशी ही टेम्पटिंग दिसते आणि त्यातील एकूण एक पदार्थ जो की नॉनव्हेजचा आहे तो इतका टेस्टी झाला होता ना की तुम्हाला मी काय सांगू. आणि रेसिपी इतकी सोपी आहे की कोणीही बनवू शकेल आणि घरातल्या सोप्यात सोप्या मसाल्यांमध्ये मी बनवलेला आहे. जास्त काही खर्चसुद्धा झालेला नाही आहे आणि मी सांगेन हा 101% ही हॉटेलपेक्षा भारी झालेली आहे.
तुम्हाला तर सर्वांना
माहितीच आहे, संडे म्हटलं की माझ्यासाठी निवांत अजिबात नसतो. म्हणजे मी सकाळी रेग्युलरप्रमाणेच लवकर उठते, कारण की डोळ्यासमोर एवढी सगळी कामं तरी असतात संडेची, कपडे म्हणू नका, बाकीची क्लिनिंग वगैरे. आणि सर्व झाल्यानंतर पूजा वगैरे करून मग चहा ठेवला, गवती पात आहे ना ती टाकली, तो टाकून आलं टाकून चहा मस्त अगदी फ्रेश वाटतं. आणि मग मसाला ऑमलेट बनवून घेतलं, कारण की ब्रेकफास्ट वगैरे स्वरलासुद्धा द्यायचा होता आणि आम्हीसुद्धा करून घेतला.
नमस्कार सर्वांना, आज आहे पुन्हा संडे आणि संडे किती पटापट पटापट जातो कळतच नाही. लास्ट टाइमला तुम्ही फिशची थाली दाखवलेली आणि आज दाखवते चिकन थाली. चिकन थालीमध्ये आहे तांबडा पांढरा रस्सा, चिकन खिमा, चिकन ग्रेव्हीवाला आहेत, वडे आहेत स्पेशल, सोलकढी वगैरे आहे आणि लॉलीपॉप पण आहे. मी चिकन हे काल रात्रीच ऑफिसमधून येता येता घेऊन आली आणि ना चिकनवाल्याकडे ना चिकन लॉलीपॉप हे दोनच होते. मग म्हटलं की जाऊ दे, दोन तर दोन, मला थाली दाखवायची त्याच्यामुळे होऊन जाईल आणि ते तर स्वरलाच होऊन जाईल की आम्ही काय मुलांपुढे, मुलांना आवडतात त्याच मुलांनाच गोष्टी दिल्या जातात. आणि ठीक आहे, बाकीचं चिकन पण मी 1 किलोला थोडं कमी आहे आणि थोडासा खिमा वगैरे घेतलेला आहे करून त्याच्याकडून, कारण की मला ह्याच्या वेगवेगळे पदार्थ बनवायचेत म्हणून मी तसं तर चिकन मी जास्त आवडीने खात नाहीच, त्यामुळे माझ्यासाठी अंड वगैरे असणारच आहे. तर चिकनचं मी हे सर्व पदार्थ बनवून दाखवणार आहे तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये. जसं की बहुतेक ताईंना असं माझ्या रेसिपी खूप सोप्या आणि सिंपल वाटतात, मी सकाळच्या टिफिनच्या बनवते ते. त्याचप्रमाणे आजचाही मेनू आहे चिकन थाली आणि सोबत आहे वडे. आणि वडे मला पीठ भिजवण्यापासून मी दाखवणार आहे. वड्यांचं पीठ हे रेडीमेडच आहे मी आणलेलं. तर चला आता वेळ नको घालवायला, पटापट तयार करूया. म्हणजे ताट मस्तपैकी रेडी करून मी आजचं दाखवते. तसं तुम्ही ते स्टार्टिंगचा हायलाइट्स तुम्ही बघितलंच असणार की ताट मी कशा प्रकारे सजवलेलं आहे. तर मला प्रचंड आवडतं असं चिकन, असं मला खूप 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 आवडतं असं काहीतरी स्पेशल काहीतरी बनवायचं. आणि आज सोबत मला ना ह्या कामांबरोबर बाकीची सुद्धा कामं आहेत आणि एडिटिंग वगैरे आहे. तर चला मग पटापट आता दाखवते.
तर इथे ना मी चिकन आणलेलं आहे, ते धुवून स्वच्छ धुवून ना मी फ्रीजमध्येच ठेवलं होतं. आणि हे ते 2 लॉलीपॉप आणि हा दुसरा लॉलीपॉप आणि हे चिकन आहे आणि हे खिमा आहे. तर हे सर्व मी आता मॅरिनेट करून घेते.
मला मी स्टार्टिंगलाच सांगितलेलं आहे की मी चिकन जास्तीचं आणलं नाही आहे, 1 किलोपेक्षा थोडं कमी आहे आणि अर्धापेक्षा थोडं जास्त आहे. लॉलीपॉप पण काय झालं, मी जास्तीचे घेत नाही बसली, 2 जे होते तेवढेच घेतले त्यांच्याकडून. आणि आता इथे जे चिकन आहे ना त्याला मी 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. हे ना विथ बोनवालं चिकन आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, नंतरला सुद्धा मी मीठ टाकणारच आहे. थोडीशी पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि आता ह्याला मी मॅरिनेट करून घेणार आहे. वरतून ना लिंबूसुद्धा पिळायचा आहे. मी लिंबू स्टार्टिंगला दाखवलं नाही. अर्धा लिंबू आहे तो मी पिळून घेतलेला आहे ह्या चिकनमध्ये. आणि हे चिकन आहे ना ते आता जास्तीत जास्त ओव्हरनाईट आपण मॅरिनेट केलं तर बेस्ट आहे, पण मी ना आता स्टार्टिंगलाच करते, मग बाकीची कामं होईपर्यंत जवळजवळ 1 तास तरी जास्तीत जास्त 1.5 तास असं माझं मुरलं जाईल चिकन. तर इथे लिंबू अर्धा पिळून झालेला आहे, पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे आणि आता झाकण ठेवून मी साईडला ठेवून देणार हे चिकन. तर आता खिम्याला मी मॅरिनेट करून घेणार. तर खिमासुद्धा पाव किलोचा मी खिमा करून घेतला आहे त्यांच्याकडून, स्वच्छ धुवून घेतला आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे आलं लसूण पेस्ट आहे, ही 1 चमचा टाकलेली आहे. त्याचबरोबर ना 2 चमचे मी दही घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडे थोडे सुके मसाले, त्याच्यामध्ये आहे काश्मीरी मिर्च टाकलेली आहे 1 चमचा आणि पाव चमचा मी हळद घेतलेली आहे, थोडंसं धना पावडर घेतलेलं आहे, लाल तिखट जे घरातलं आहे ते अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि हे सर्व मॅरिनेट करणार आहे. ह्याच्यामध्ये ना मी मीठ टाकलं नाही आहे, कारण की दही आहे ना, तर मीठ टाकल्यानंतर भरपूर सारं पाणी सुटणार खिम्याला, चिकन खिम्याला, म्हणून हे असंच मॅरिनेट करून आता ह्यालासुद्धा झाकण लावून मी एक साईडला ठेवून देणार. आता इथे मी लॉलीपॉप आहेत ते मॅरिनेट करून घेते. तर इथे 2च लॉलीपॉप आहेत ना, म्हणून मी सकाळी ऑमलेट ब्रेड नाश्ता केला होता, त्यापैकी ना व्हाईटवाला बलक आहे तो 2 चमचे मी ना साईडला वाटीमध्ये काढून ठेवला होता. जर का जास्तीचे असतील ना तर जास्त अंड घ्यावं लागेल. तर इथे मी हाफ टीस्पून घेतलेला आहे आलं लसूण पेस्ट आणि अर्धे अर्धे चमचे ना सुके मसाले, काश्मीरी मिर्च, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ हे सर्व टाकलेलं आहे आणि मॅरिनेट करून हे सुद्धा मी साईडला आता झाकून ठेवणार.
इथे मी वड्यांचं पीठ भिजवते, त्यासाठी मी रेडीमेड वड्यांचं पीठ आणलेलं आहे आणि छोटा एकदम मीडियम साईजचा कांदा मी किसून घेते किसणीवरतीच. कापण्यापेक्षा ना किसलेला बेस्ट आहे, त्याच्याने ना चांगला कांदा सर्वत्र पिठाला लागतो. तर इथे माझा कांदासुद्धा किसून झालेला आहे आणि वड्यांचं पीठ आता मी मापून घेणार आहे वाटीने. वड्यांचं हे रेडीमेड पीठ आहे ना, ते मी एकाच वाटीच्या मेजरमेंटने घेणार आहे. तर इथे ही वाटी आहे ना, त्याची 2 वाट्या मी भरून असे पीठ घेतलेलं आहे आणि वरतून चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आधी तर कांदा किसलेला आहेचच आणि थोडीशी हलकीशी ना कलरसाठी हळद टाकणार आहे वरतून थोडी. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून ना मी इथे पीठ मळून घेणार आहे. सॉफ्ट असा गोळा मळून घेणार आहे, कडक मळणार नाही आहे. आणि आमच्या गावी आहे ना ते पेज म्हणतात ना, पेज ती खळ म्हणतात ती तांदळाची आजारपणामध्ये घेतो ना ती खळ आणि तांदळाचं पीठ, म्हणजे जे खळीमध्ये जेवढं पीठ भिजेल ना तांदळाचं तेवढं भिजवायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोळशाचं धुरी द्यायची, म्हणजे कोळशावरती थोडं तेल टाकायचं आणि रात्रभर पीठ असं झाकून ठेवायचं. सकाळी एकदम डरडरून वरती आलेलं असतं आणि ॲक्च्युली त्याचे वडे थापायला पण खूप डिफिकल्ट आहेत, पण ज्यांना सवय आहे ना त्यांना जमून जातं. मी एक व्हिडिओ पोस्टसुद्धा केलेला आहे गौरी गणपतीतला. तर इथे मी आता रेडीमेड पिठालाच करवंटीतलं जे कोळसा करून घेतला, छोटासाच करवंटीचा तुकडा भेटला त्याच्यामुळे. आणि थोडंसं तडका पॅनवरती ना मी तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये लसूण ठेचून टाकली. ह्याचा फ्लेवरसुद्धा खूप छान येतो वड्यांना. असं ज्या खळीचे वडे बनवतात ना त्याच्यामध्ये सुद्धा असंच टाकतात. तर करवंटीचा एवढा काही निखारा झाला नाही व्यवस्थित, पण मी तेवढा प्रयत्न केला. आणि जे तेल टाकलं ना, लसणीचा अर्क जो मिक्स झालेला आहे तेलामध्ये, तो तेल मी त्याच्यावरती कोळशावर टाकलं आणि आता छान स्मोकी फ्लेवर येईल तर झाकून ठेवलेलं आहे. तर आता बराच वेळ झाला आहे, तर मी कुकरमध्ये आता चिकनला फोडणी देते, म्हणजे असं सूप म्हणून बनवणार आहे. ते लहान मुलांनासुद्धा देऊ शकतो किंवा कोणी आपणही घेऊ शकतो, एवढा टेस्टी होतो. तर खडे मसाल्यांचा वापर मी खूप कमी केलेला आहे. अर्धा चमचा जिरं टाकले, 2 तेजपत्ता आणि लवंग, दालचिनी आणि काळी मिरी थोडं थोडंच टाकलेले आहे. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, थोडा अर्धा अर्धा असा घेतलेला आहे आणि नरम होईपर्यंत फ्राय करून थोडंसं फ्राय झाला ना कांदा की आलं लसूण पेस्ट आहे ती अर्धा चमचा मी टाकून घेतलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना ते मिक्स करून घेणार. हवे तेवढ्या ह्याच्यामध्ये आता मी नॉर्मल पाणी टाकून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ना म्हणजे चिकन डुबेल एवढं मी पाणी घेतलेलं आहे, कारण की ते पांढऱ्यासाठी, तांबड्यासाठी आणि थोडंफार चिकन ग्रेव्हीसाठी स्टॉक हवाच आहे ना म्हणून.
ह्या चिकनला ना मी मॅरिनेट करतानाच मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मी आता मिठाचा वापर करणार नाही अजिबात. तर झाकण लावणार आहे आणि चांगल्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे कुकरच्या. तर इथे आता मी पॅन घेतलेला आहे, थोडेफार पांढऱ्या रस्स्यासाठी आणि तांबड्या रस्स्यासाठी जे पण वाटण करायचं आहे ना ते वाटण आता मी साईड बाय करून घेते, तोपर्यंत शिट्ट्यासुद्धा होतील बाजूला चिकनला. तर इथे मी एक पळी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एकदम थोडासा ना कांदा घेतलेला आहे, बारीक बारीक उभा चिरलेला घेतलेला आहे. आणि हा कांदा आहे तो जास्त ब्राऊन कलर येऊ द्यायचा नाही आहे, हलकासाच फक्त फ्राय करून घ्यायचा आहे. सोबतच ना थोडंसं म्हणजे 2-3 चमचे असं सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर 4 काजू घेतलेले आहेत आणि 2 काळी मिरी घेतलेली आहे, 1 लवंग घेतलेले आहे. मी आधीच सांगितलेलं आहे की मी म्हणजे जे खडे मसाले त्यांचा वापर खूप कमी केलेला आहे, कारण की तिखट जास्त नको आहे म्हणून. अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे आणि 1 चमचा इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. या सर्वांना व्यवस्थितपणे हलकंसं रोस्ट केलेलं आहे बारीक गॅसवरती आणि बस इतपतच कलर ठेवणार आहे, जास्त डार्क करणार नाही, नाहीतर पांढऱ्या रस्स्याचा कलर ना चेंज होऊन जाईल. पांढऱ्या रस्स्यासाठी जे वाटण केलं आहे ना ते आता थंड व्हायला मी साईडला काढून ठेवते आणि त्याच पॅनवरती मी 2 पळी तेल घेणार आहे. आता तयारी आहे तांबड्या रस्स्याची. आता ह्या वाटणासाठी मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, उभा चिरलेला पातळ असा, तेलामध्ये फ्राय करून घेणार. आणि हे वाटण आहे ना ते मी चिकन ग्रेव्ही आणि तांबड्या रस्स्यासाठी दोघांसाठी सुद्धा वापरणार आहे. तर कांदा हलकासा नरम झाला की त्याच्यामध्ये 3-4 काळी मिरी आणि 2-3 असे लवंग घेणार आहे, सोबत 4-5 पाकळ्या लसणीच्या घेणार आहे. त्याचबरोबर ना एक छोटी साईजची वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा ह्याच्या कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि एक छोटासा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. सर्व मी व्यवस्थितपणे आता तांबडा कलर येईपर्यंत भाजून घेणार आहे, जास्त डार्क करणार नाही आहे, पण छानपैकी दोन्हीही रोस्ट करून घेणार जोपर्यंत कलर चेंज नाही होत तोपर्यंत. थोडंसं आलंसुद्धा घेतलेलं आहे मी. हे बघा आता इथे कांदा खोबऱ्याचा ना कलर चेंज झालेला आहे. तर इथे अर्धा चमचा मी खसखस टाकलेले, 1 चमचा सफेदवाले तीळ घेतलेले, ते सुद्धा व्यवस्थितपणे वाटण गरम आहे तेव्हाच एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आणि पुदिना आणि कोथिंबीर थोडं थोडं टाकलेलं आहे, कोथिंबीर थोडी जास्त घेतलेली आणि थोडासा पुदिना घेतलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घेणार आणि हे सुद्धा वाटण थंड व्हायला ठेवणार साईडला. आता मी ना हे वाटण आहे ते साईडला काढून ठेवणार थंड होण्यासाठी. तर त्याच पॅनमध्ये मी घेतलेलं आहे चिकन खिम्यासाठी फोडणी द्यायला. तर इथे माझं शूटिंग झालं नाही थोडंफार. कांदा टोमॅटो मी मीडियम साईजचे घेतलेले आहेत, बारीक बारीक कट करून, आणि ते नरम होईपर्यंत मी फ्राय करून घेतले. थोडंसं आलं लसूण पेस्टसुद्धा टाकलेली आहे. आणि आता सुके मसाले जसं की लाल तिखट, काश्मीरी मिर्च, हळद, धने पावडर हे सर्व टाकलेले. सोबतच ना चिकन मसालासुद्धा थोडासा टाकलेला आहे आणि 1 चमचा वाटण टाकलेलं आहे, जे की मी आता रिसेंटलीच वाटलेलं आहे कांदा खोबऱ्याचं. ते सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आणि चिकन खिम्यासाठी थोडंसं तेलाचा वापर जरा जास्त होतो, तर हे सर्व तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार.
कांदा टोमॅटो 2 ते 3 मिनटं फ्राय केल्यानंतर आता त्याच्यामध्ये जे मॅरिनेट केलेलं चिकन खिमा आहे तो टाकून घेणार आणि आता व्यवस्थितपणे अगदी मसाल्यांमध्ये मिक्स होईल असं मिक्स करून घेणार. आता या खिम्यामध्ये ना मी अर्धा कप असं पाणी घेतलेलं आहे. जास्त पाण्याचा वापर केलेला नाही आहे, कारण की हे बुर्जीसारखंच मला फळफळीत असं ठेवायचं आहे त्याच्यामुळे. तर पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार मी. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेणार आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. मिक्स केल्यानंतर वरतून मी चिकन मसाला टाकणार आहे, जवळजवळ अर्धा चमचा मी टाकणार आहे इथे. आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर ना आता 10 ते 12 मिनिटांसाठी झाकण ठेवून मी आता मस्तपैकी वाफ काढून घेणार.
या 10 मिनिटामध्ये 2 ते 3 वेळा मी चेक करणार आहे, म्हणजे खिमा आहे तो लागायला नको पॅनला खालती. आणि इथे बघा चिकन स्टॉक किती झालेला आहे आणि चिकन अगदी सॉफ्ट असं ज्युसी शिजलेलं आहे.
खडे मसाल्यांचा वापर कमी करून हे जे सूप आहे ना चिकन सूप, ते लहान मुलांना आपण देऊ शकतो, कारण की खूपच हेल्दी असे हे चिकन सूप आहे. तर आता तयारी आहे पांढऱ्या रस्स्याची. तर तेल घेतलेलं आहे एक पळी, त्याच्यामध्ये 2 लवंग, थोडंसं दालचिनी आणि एक काळी मिरी, एक मोठी वेलची, 2 तेजपत्ता यांचं मी फ्राय करून घेतलेला आहे.
हा जो पांढरा रस्सा आहे ना फक्त आणि फक्त 2च वाटी बनवणार आहे, कारण की घरामध्ये माझ्याशिवाय जास्त आवडीने कोण खात नाही, मला जास्त आवडतो. तर हे जे वाटण आहे ना सफेदवालं पांढरं वाटण आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थितपणे. आता त्याच्यामध्ये चिकन स्टॉक आहे तो फक्त कमी टाकणार आहे, कारण की हा कमी म्हणजे कमी रस्सा बनवणार आहे ना पांढरा म्हणून. तर 2-3 पळी मी चिकनचं सूप टाकलेलं आहे, चिकन स्टॉक टाकलेला आहे आणि 1-2 फोडीच मी फक्त चिकन टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकणार. हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार पळीने. आणि आता याच्यामध्ये 1 वाटी मी ओल्या नारळाचं दूध आहे ते मिक्स करून घेणार. ओल्या नारळाचं दूध टाकल्यानंतर फक्त एकदाच उकळी आणणार, कारण की जास्त उकळवत बसले ना तर ते वाटण आहे ना ते स्टॉक आहे ते फाटून जाणार पांढरा रस्सा. तर इथे आता मी एक उकळी आणून गॅस घालवून टाकणार आहे. आणि इथे आता चिकन खिमा चेक करते, अगदी सेम टू सेम बुर्जीसारखं झालं आहे, म्हणजे दिसतंय फळफळीत असं, जास्त काही ह्याच्यामध्ये पाणी नाही आहे आणि चिकनसुद्धा शिजलेलं आहे. वरतून कसुरी मेथी टाकलेली आहे, फ्लेवर खूप छान येतो. आणि इथे माझं तयार झालेलं आहे चिकन खिमा. त्याच कढईमध्ये आता मी तांबड्या रसाला फोडणी देणार आहे. त्यासाठी मी 2 पळी तेल घेतलेलं आहे, 2 तेजपत्ता, थोडा तुकडा दालचिनीचा आणि काळी मिरी घेतलेली आहे, 1-2, एक लवंग घेतलेला आहे आणि सर्वात आधी ना कश्मीरी मिर्च आहे तो तेलामध्ये टाकला आहे. त्याच्यानंतर लगेचच तो गरम करून स्टॉक घेतला आहे, त्याच्यामुळे ना तरी अगदी छान येते, लाल लाल अशी वरतून कट येतो. तर इथे मी वाटण आहे ते सुद्धा 1 चमचा घेतलेला आहे. आता सुके मसाले त्याच्यामध्ये आहे लाल तिखट, थोडीशी हळद, लाल तिखट मी 1 चमचा घेतलेला आहे, धने पावडर घेतले थोडंसं आणि आता चिकन स्टॉक आणखीन टाकणार आहे वरतून.
3-4 फोडी चिकनच्यासुद्धा टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आणि हा स्टॉक आहे ना तांबडा रस्सा, तो थोडा मी जास्तीचाच बनवणार आहे, कारण की तो आवडीने सर्वजण खाल्लासुद्धा जातो. तर इथे आता एक छानपैकी उकळी आली की वरतून मी आता चवीनुसार मीठ टाकून घेणार आणि चिकन मसाला थोडासा टाकणार, अर्धा चमचा असा चिकन मसाला वरतून टाकणार. टेस्ट खूप छान येते वरतून टाकल्याने. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. आता इथे उकळीसुद्धा आलेली आणि हे जे चिकन तांबडा रस्सा आहे ना तो थंड होईल ना तेव्हा तरी खूप एकदम काटोकाट लाल लाल अशी येऊन जाते थंड झाल्यानंतर.
मी आता इथे फोडणी देते चिकन ग्रेव्हीची. तर इथे 3-4 पळी मी तेल घेतलेलं आहे आणि जे पण वाटणं मी दाखवली, जे पण फोडण्या दाखवल्या ॲज रेग्युलर सेमच आहेत, फक्त थोडेफार वाटणं वेगळे आहेत आणि काही मसाले थोडेफार कमी जास्त केलेले आहेत बास. तर इथे तेलामध्ये मी 2 तेजपत्ता घेतलेला आहे, आलं लसूण जी पण पेस्ट उरलेली ती सर्व टाकलेली आहे आणि वाटण होतं जे पण उरलेलं ते पण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आलं लसूण तेलामध्ये हे वाटण वगैरे सगळं मिक्स करून घेतलं आहे. त्याचबरोबर आता त्याच्यामध्ये सुके मसाले टाकणार आहे. त्याच्यामध्ये आहे पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मिर्च, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि 1 चमचा चिकन मसाला. हे सर्व टाकल्यानंतर ना व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करून घेणार आणि मसाल्याचा खरोखर चेंज होईल कलर. आता पुढे बघायलाच हा बघा कलर चेंज झालेला आहे मसाल्याचा. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे चिकनची जी गरम करून घेतलेलं आहे चिकन एक साईडला, कारण की जेवढं गरम टाकणार ना पाणी किंवा काहीही जे फोडणी देताना तेवढी कलर खूप छान येतो. तर आता चिकन वगैरे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे.
वरतून आता चिकन मसाला अर्धा चमचा टाकून घेणार मी आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. 2 ते 3 मिनटासाठी उकळी आणून घेणार, म्हणजे थोडीशी ग्रेव्ही थिक होऊन जाईल. मग इथे चिकन ग्रेव्हीसुद्धा रेडी होईल. तर इथे आता चिकन लॉलीपॉप आहे, त्याच्यामध्ये ना मी 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये दुसरं काही आता ॲड करणार नाही आहे, पण मला थोडंसं पीठ कमी वाटलं म्हणून थोडं आणखीन अर्धा चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि साईडला ठेवलं आहे. तर इथे आता जे पीठ मळलेलं आहे ना त्यातली जी करवंटीचे तुकडे होते ते मी साईडला इझिली काढले आहेत बघा. आणि आता हे जे पीठ आहे ना ते लसूण आणि त्याचं तेल आहे ना लसणीचं तेल, ते सर्व मिक्स करून घेणार आहे, एकजीव करून घेणार. पिठाचे ना छोटे छोटे गोळे करून घेणार आहे आणि केळीचं पान किंवा असंच कापड किंवा दुधाची पिशवी असते त्याच्यावरती थापायचे ते वडे. तर हे वडे ना असेच मी पुरीसारखेच करणार आहे. आमच्या गावी जे मी म्हणाली ना जे खळीचे वडे बनवतात त्याला भोग पाडतात आणि तसे तळतात, म्हणजे ते अगदी मेदूवडा असतो ना तसे एकदम फुलून येतात. तर हे सुद्धा वडे असेच होतात, फुगतात, पण फक्त त्यांना होल नाही आहे मध्ये. आणि थोडंसं पाणी लावलं आहे खालतून केळीच्या पानाला आणि वरतूनसुद्धा थापताना थोडंसं पाणी लावून घेतलं आहे आणि जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही असे मी मीडियम साईजचे वडे थापून घेतलेले आहेत. आणि आता गरम तेलामध्ये तळून घेते. तर तळल्यानंतर तो पहिला वडा आहे ना, पहिला नाही म्हणता येईल, दुसरा तिसरा आहे. तर त्यात म्हणजे वड्यांची जी वरची लेअर आहे ना ती एकदम पाणीपुरीसारखी अगदी क्रिस्पी आहे. तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते बघा, इझिली एकदम हात लावल्यानंतर अशीच क्रिस्पी अशी ना हातच जातोय आतमध्ये, अशी पुरीसारखे फुगून आले टम्म अगदी.
तर आता अशाच प्रकारे सगळे वडे मी तळून घेते मीडियम टू स्लो फ्लेमवरती. आणि तेलाचं टेम्परेचर हे असंच असेल ना तर सगळे वडे पटापट पटापट अगदी म्हणजे फुगून पण येतात आणि आतूनसुद्धा एकदम शिजून जातात. तर इथे सगळे वडे झालेले आहेत माझे ऑलमोस्ट तळून. या पद्धतीत जे गावी बनतात ना वडे तसे तर मला टेस्टलासुद्धा खूप आवडतात, घरामध्ये सुद्धा आवडतात, पण ते बनवायला खूप डिफिकल्ट आहे, कारण की ते पातळ अगदी पीठ होतं ना, तर ते सोडताना खूप एकदम रिस्की असतं, कारण की जमत नाही मला तरी, म्हणून मग मी हे असेच वडे बनवते. तर आता इथे वड्यांचं काम शेवटीचं होतं, तर ते पण झालेलं आहे आणि गरमच तेल होतं म्हणून दोनच लॉलीपॉप आहेत. आता ते गरम तेलामध्ये मी तळून घेते क्रिस्पी होईपर्यंत. 2 ते 3 वेळा आलटून पलटून हे क्रिस्पी होईपर्यंत लॉलीपॉप तळून घेतलेले आहेत. आणि इथे अशा प्रकारे म्हणजे थोडाफार कलर चेंज झाला की ह्यांना काढून घेणार, आतूनही मस्तपैकी तळतील. तर इथे रेडी झालेलं आहे आजचं जेवण म्हणजेच इंद्रायणी भात आहे आणि ही चिकन ग्रेव्ही आहे. बघा किती कलर छान आलेला आहे. त्याचबरोबर आहेत वडे. व्हिडिओ आहे ना ॲक्च्युली 8 ते 10 दिवसांपूर्वी शूट झालेला आहे आणि 2 दिवसांमध्ये तो मी एडिटिंग करून अपलोड करणारच होती, पण तो एक्सपोर्टच होत नव्हता, म्हणजे बाहेरच येत नव्हता. खूप प्रयत्न केले, माझी एवढी म्हणजे रात्रीची मेहनत वगैरे एवढी वाया गेली नाही ह्या व्हिडिओमागे, खूप सारी मेहनत वाया गेली. आणि मग नंतर एडिटिंगसाठी सुद्धा मला कंटाळा यायला लागला, कारण की तेवढंच परत मला मेहनत करायची होती. मग फायनली मी केली ती मेहनत आणि 8 दिवसानंतर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतो आहे. तर जेवणामध्ये काय काय आहे ते तुम्हाला आता माहितीच आहे. जे सगळे पदार्थ मी करून दाखवलेले आहेत, फक्त सोलकढी आहे ती मी दाखवली नाही, कारण की ती मी इन्स्टंट पटकन बनवते, 5 मिनिटाच्या आत बनून जाते आणि तुमच्याबरोबर बऱ्याचदा मी शेअरसुद्धा केलेली आहे, त्यामुळे तिची शूटिंग मी दाखवत बसली नाही. तर इथे तयार आहे आजचं जेवण.
खूप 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 जड झालेली आहे थाली ही आणि रेडी झालेला आहे. काय काय माहिती आहे तुम्हाला तर मी सांगितलंच आहे. पांढरा तांबडा रस्सा, चिकन ग्रेव्ही आहे, चिकन खिमा आहे, सोलकढी, लॉलीपॉप, वडे, सलाड, भात. <laughs> तर चला जेवायला मी आता स्वरला देते. ॲक्च्युली एवढं सगळं खाणार नाही, पण मी ताट रेडी करण्यासाठी हे सर्व दाखवलेलं अंडसुद्धा आहे. तर कसं वाटलं आजचा मेनू नक्की सांगा. तर चला मग
आता ताट वाढलेलं आहे, मी स्वरला स्वर देणार आहे आजचा रिव्ह्यू. चला तर मग बघूया आता काय बोलतोय तो. काय खातो बाबू? हां काय? ओ. <laughs> हां काय खाल्लं? अच्छा ग्रेव्ही, चिकन ग्रेव्ही.
छान झाले. <laughs> वा वा, जोरदार हात हललाय म्हटल्यानंतर भरपूर आवडलेली आहे. <laughs> हां हां, दुसरं तुझा आवडता लॉलीपॉप खाऊन दाखव. सिम्पलच बनवलेलं आहे, पण आता वाढेपर्यंत क्रिस्पी राहिलं नसणार कदाचित. <laughs> आणि चिकन खिमा बनवलेला आहे. तिखट नाही आहे ना बाबू? काय काय छान आहे.
मस्त
अरे बापरे, आवाज निघाला. <laughs> मस्त आहे. चला आता खाऊन घ्या. हां, मस्तपैकी जेवण वगैरे खूप छान झालेलं, टेस्टी टेस्टी झालेलं. अगदी रिव्ह्यू तर तुम्ही बघितलातच. आणि जेवण झाल्यानंतर सगळी क्लिनिंग वगैरे करून भांड्यांचा पसारा आवरून हे एक्स्ट्राचं काम काढलं, कारण की ना पावसाच्या आधी मी ही सर्व क्लिनिंग केली होती, तर त्याच्यानंतर आता 2 महिने झालेच होते आणि 2 ते 3 महिन्यानंतर अशी क्लिनिंग केलीच पाहिजे, नाहीतर मग कॉक्रोचचा भरमसाठ हे होऊन जातो, वास्तव्य होऊन जातो कॉक्रोचचं. म्हणून हे काम लगेचच घेतलं मी करायला, कारण की त्याशिवाय चैन पडणार नव्हती. आणि एवढं काही घाण झाली नव्हती, पण थोडं क्लीन झालं तर मग बरं वाटतं ना. मग मी फायनली हे सर्व किचन ट्रॉली वगैरे काढून पूर्ण क्लीन करून घेतलं. म्हणजे किचन म्हणू नका, डीप किचन डीप क्लीन करून घेतलं. एकाएकीच मी ही सर्व कामं एकाच वेळी नाही करत, कारण की थोडी थोडी करत बसते जेवढा वेळ भेटेल तेवढा, कारण की एकाएकी केल्यानंतर खूप दमायला होतं. तर तुम्हाला असं वाटलं असेल की आजचं एवढं जेवण कमी कमी बनवलेलं, पण हे बघा संध्याकाळचं जेवण आहे, म्हणजे तेच सकाळचं होतं तेच उरलेलं आहे संध्याकाळसाठी, कारण की स्वरचे पप्पा आहेत ते पिकनिकला गेले होते, त्यामुळे आता संध्याकाळी ते सुद्धा जेवायला बसणार आहेत, म्हणून सकाळचा रिव्ह्यू आहे तो स्वरने दिला. तर आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आता अशाच व्हिडिओ मागे भेटूया नवीन नवीन. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर.